नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज या ठिकाणी आपण कोणत्या जिल्ह्याला किती अर्ज आले त्या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी बघा, त्यापूर्वीच आपण या ठिकाणी सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस भरतीसाठी या ठिकाणी तुमचा जो का पेपर सेट कसा होईल, काय तो कसा ओळखावा आणि ती SP ज्या त्या जिल्ह्याचे असेल त्या प्रकारे ते कसा ओळखायचा <coughs> आणि अर्ज कोणी कॅन्सल करावा, OMR sheets याचं संपूर्ण मार्गदर्शन सुद्धा आपण ऑलरेडी चॅनल या ठिकाणी अपलोड केलं आहे. ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं तुमच्यासाठी. बघा, या ठिकाणी पेपर कसा सेट होईल, तो कसा ओळखावा विद्यार्थ्यांनी, ते सुद्धा आपण चॅनलला टाकलेलं आहे. ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघून घेऊ शकता. आणि चॅनल कोण नवीन असेल ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी चॅनल आपल्या सपोर्ट करा, लक्षात घ्या. पुढच्या दुसरं महत्त्वाच्या ठिकाणी महत्त्वाचे लेखक टोपण नावे भाग 1 परिषद जे अत्यंत महत्त्वाची काय असं चित्रलिपीमध्ये या ठिकाणी आपण काय केलेलं आहे की तुम्हाला एक्झॅक्ट लक्षात डायरेक्ट राहिलेच पाहिजे, त्या दृष्टीने आपण या ठिकाणी हे लेक्चर बनवलं. ते सुद्धा कोणी पाहिलं नसेल तर या ठिकाणी पाहून घ्या, लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचं बघा या ठिकाणी जॉग्राफीचं माइंड मॅप सिरीज म्हणजे या ठिकाणी जॉग्राफीचा अभ्यास करताना कशा प्रकारे करावं, काय नाही करावं या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी लगेच समजेल, लक्षात. आणि कोणते प्रश्न माहीत नसेल, समजा कमी जर अभ्यास असेल तर पर्याय कट पद्धत त्या पद्धती कशी वापरायची, नकाशाचं महत्त्व काय आहे <coughs> आणि तुम्हाला माहितीच नसलेले उत्तर सुद्धा या ठिकाणी कशा प्रकारे काढायचे, त्याचे शॉर्ट ट्रिक्स आपण या ठिकाणी संपूर्ण स्पष्टीकरणासह तुम्हाला या ठिकाणी लेक्चरमध्ये दिलेत. ते तुम्ही जाऊन प्लेलिस्ट याच्यामध्ये जाऊन काय तुम्ही चॅनलला जाऊन ते पाहू शकता. आणि चालू घडामोडी सिरीज सुद्धा आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. मागील प्रश्नपत्रिका आधारित तुम्हाला या ठिकाणी प्रश्नसंच असणार आहे, ते सुद्धा कोणी पाहिलं नसेल तर ते त्यांनी पाहून घ्या, लक्षात घ्या. या ठिकाणी <coughs> 100% तुम्हाला असेच प्रश्न या ठिकाणी चालू घडामोडीच्या ठिकाणी येतील, लक्षात घ्या. तर बघा, या ठिकाणी आपण आज काय बघणार आहोत या ठिकाणी, तर कोणत्या जिल्ह्याला या ठिकाणी किती अर्ज आलेत <coughs> आतापर्यंत, आज 4 डिसेंबर पर्यंत किती आले ते ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला कोणी नवीन असेल तर अशा प्रकारचे पूर्ण GS असो, हिस्ट्री, जॉग्राफी, GK, तुमचं GK असो किंवा मराठी असो किंवा तुमचं चालू घडामोडी करंट अफेअर्स असो, हे महत्त्वाचे ठिकाणी टॉपिक आहेत. ते सुद्धा आपण चांगल्या प्रकारे इथं या ठिकाणी आपण आपल्या प्लॅटफॉर्म या ठिकाणी घेणार आहोत. मी स्वतः MPSCचा स्टडी करतो, त्यामुळे GK सुद्धा तुमचं चांगल्या लेवलच्या ठिकाणी आपण काही या ठिकाणी करून घेणार आहोत, लक्षात घ्या. तुमच्या चॅनलला कोणी नवीन असेल तर या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, लक्षात घ्या. चला बघू ठिकाणी बघा, SP Kolhapur जिल्ह्याला बघा 20,200 प्लस या ठिकाणी काय अर्ज आले, लक्षात घ्या. या ठिकाणी SP <coughs> कोल्हापूरला, SP जळगावला बघू शकता तुम्ही 11,550 एवढे काय अर्ज संख्या आलेले आहेत, लक्षात घ्या. SP नांदेडला बघू शकता 11,600 एवढे काय तुमचे टोकन नंबर आले. जेवढे आपल्या पैसे माहिती मिळाले तेवढेच आपण या ठिकाणी घेतलेले, लक्षात घ्या. या ठिकाणी SP नाशिकला इथे बघू शकता चालकला आहे, कशाला चालकला बघू शकता 19,586 एवढे काय झाले अर्ज संख्या आले, लक्षात घ्या. कारण अर्ज संख्या आता काय झाली, कोणी कुठे चेंज करायला लागले, त्यामुळे अर्ज संख्या ते कुठली वाढते या ठिकाणी काय होते <coughs> काही त्या गोष्टी समजून येत आहेत, लक्षात घ्या. तरी सुद्धा या ठिकाणी बघा SRPF गट क्रमांक 20 या ठिकाणी बघू शकता 66,050 पर्यंत एवढं म्हणजे त्या प्लस अर्ज आलेले आहेत, लक्षात घ्या. नाशिक चालक म्हणजे टोकन नंबर आहे ते गोरंगावचे टोकन नंबर आहेत. SP वाशिमला बघू शकता या ठिकाणी 9,550 एवढे काय तुमचे टोकन नंबर आलेत. नाशिक कारागरला बघू शकता या ठिकाणी 68,549 एवढे काय तुमचे टोकन नंबर आलेत. पण 47,750 एवढे काय तुमचे अर्ज संख्या कुठे आली. नागपूर कारागरला सुद्धा भरमसाठ एवढेच काय अर्ज आलेत, कारण जागेच्या संख्येनुसार त्या ठिकाणी आले लक्षात घ्या. त्यामुळे कोणी अर्ज चेंज करायला नादात असेल ना, आता अर्ज चेंज करू नका, ज्या त्या गोष्टीवर आपल्या डिपेंड राहा. तुम्ही मागं जे मी लेक्चर सांगितलं होतं लक्षात घ्या ठिकाणी, ते सुद्धा तुम्ही ते लेक्चर पाहून घ्या लक्षात घ्या. पेपर सेट कसा होईल, अर्ज कॅन्सल करावा, त्यात मी डिटेल सांगितले. कुणी स्वतःचा अर्ज कॅन्सल करू नका लक्षात घ्या, तिथंच ठेवा, तिथंच त्या ठिकाणी तुमचे ठाम राहा आणि तुमच्या क्षमतावर तुम्ही विश्वास करा. तुम्ही गोंधळून जाऊ नका कोणत्या गोष्टीला लक्षात घ्या. सर्वात महत्वाचं गोंधळून जाऊ नका बा, कारण अर्ज किती आली, कारण आता अर्ज कमी जास्त होणार आहेत, कोण कुठे जाणार आहे, काय जाणार आहे. आणि समजा एखाद्या जिल्ह्याला तुम्ही जिथं भरणार तिथंच कमी अर्ज आले आणि तिथं जर कमी कट ऑफ लागला तर अशा प्रकारे सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे कोणी अर्ज चेंज करायच्या भानगडीत पडू नका. बा मुंबई शहराला बघू शकता या ठिकाणी 24,000 बा 2,41,000 किती आले टोकन नंबर 2,41,200 प्लस एवढे काय टोकन नंबर आले. आणि एक अर्ज संख्या बघू शकता 1,93,800 प्लस एवढे काय तुमच्या अर्ज संख्या आले लक्षात घ्या ठिकाणी. याच्यापेक्षा सुद्धा वाढले असतील. मुंबई कारागार बघू शकता या ठिकाणी बाबा 1 लाख किती 8,000, 1,08,050 एवढे काय टोकन नंबर मुंबई कारागारला आले आणि 72,200 एवढे काय अर्ज संख्या ते पाहायला मिळेल. SP परभणीला बघू शकता बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती बा 4370 एवढे काय ठिकाणी म्हणजे जवळपास इथे किती 4400 पर्यंत या ठिकाणी टोकन नंबर आलेत. तर 29,900 म्हणजे 2900 आलेत, किती 2900 जवळपास 3000 पर्यंत या ठिकाणी अर्ज संख्या कुठे आली SP परभणीला या ठिकाणी आलेले बघू शकता. पुढे कारागार बघा 88,000 एवढे काय तुमचे टोकन नंबर आलेत आणि 60,690 या ठिकाणी बघू शकता काय पुणे कारागारला या ठिकाणी अर्ज संख्या आलेली. पुणे शहरला 79,700 एवढे काय टोकन नंबर आलेत आणि 65,500 एवढे काय अर्ज संख्या या ठिकाणी पुणे शहरला आलेली आहे. नवी मुंबई चालकला 32,000 एवढे काय तुमचे टोकन नंबर आलेत आणि 26,700 एवढे काय तुमच्या ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे लक्षात घ्या. नाशिक ग्रामीणला बघा 11,200 एवढे काय या ठिकाणी टोकन नंबर आलेत. मुंबई लोहमार्गाला या ठिकाणी 41,300 एवढे काय टोकन नंबर आलेत आणि 37,555 एवढे काय ठिकाणी लोहमार्गाला तुमच्या ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे. तर CP Thane शहरला 22,300 या ठिकाणी काय टोकन नंबर आलेत आणि 15,600 एवढे काय ठिकाणी आले तुमचे ठाणे शहरला या ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे. SP Akola बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती या ठिकाणी 17,000 म्हणजे 1700 प्लस या ठिकाणी काय अर्ज संख्या टोकन नंबर आले तसे 1700 प्लस या ठिकाणी काय तुमचे टोकन नंबर असतील असे. यवतमाळला बघा या ठिकाणी 11,550 एवढे काय ठिकाणी आलेत अर्ज संख्या आलेली लक्षात घ्या. SP नागपूरला या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती किती अर्ज काय आले बघा या ठिकाणी तर 16,000 जवळपास 17,000 कडे आले, 16,700 प्लस या ठिकाणी टोकन नंबर आलेत. SP बीडला बघू शकता या ठिकाणी तुमचे किती आलेत 6,000 7,750 म्हणजे जवळपास किती आले ठिकाणी बघा 7,750 पर्यंत अर्ज संख्या आलेली आहे, म्हणजे टोकन नंबर आहे ह्या टोकन नंबर आहेत आणि अर्ज संख्या बघा इथे 5,800 एवढे काय अर्ज संख्या ठिकाणी आलेली आहे बघू शकता. SP Bhandara बघू शकता या ठिकाणी तुम्ही 3,790 एवढी काय अर्ज संख्या आलेली लक्षात SP Bhandara. पुन्हा SP धुळेला बघू शकता या ठिकाणी 7,903 एवढे काय तुमची अर्ज संख्या ठिकाणी पाहायला मिळेल लक्षात या ठिकाणी. SP रायगडला बघू शकता रायगडला या ठिकाणी बघा 3700 एवढी अर्ज संख्या आलेली आहे. SP धाराशिवला या ठिकाणी चालकला 16,650 आणि 9700 एवढे काय ही अर्ज संख्या आहे आणि टोकन नंबर तुम्हाला आहे. SRPF गट क्रमांक 7ला दौंडला बघू शकता 47,000 जवळपास, म्हणजे किती आले ते 50,000 जवळ आसपास या ठिकाणी काय टोकन नंबर आले तसे, म्हणजे किती <coughs> 7,000 4,007 किती 47,500 एवढी अर्ज संख्या जवळपास असेल तसे 4.75 हजार. नाशिक कारागरला बघू शकता या ठिकाणी 42,308 टोकन नंबर आलेत आणि 31,200 प्लस या ठिकाणी म्हणजे ते 32,000कडे सुद्धा या ठिकाणी काय तुमची अर्ज संख्या गेलेली असेल लक्षात घ्या. अशा प्रकारे या ठिकाणी काय झालं, आपण जे काय अर्ज संख्या आली ते विद्यार्थी मागणीनुसार या ठिकाणी आपण बनवलेत. लवकरच या ठिकाणी डेट टाइम सुद्धा असेल, जेवढे आपल्या डाटा अवेलेबल तेवढे आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतो लक्षात या ठिकाणी. तर बघा ठिकाणी अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल कोण नवीन असेल तर या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की जे व्हिडिओ टाकतात तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळते. आणि चॅनल आपलं नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. आणि आपण जे काय पूर्ण पेपर सेट कसा होईल लक्षात ते खरंच तुम्ही व्हिडिओ पहा की कशा प्रकारे SP असतात, कसे चेंज होतात, काय होतात आणि त्यांचं कसं माइंडसेटने सतत पेपर चेंज करतात ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्की ठिकाणी समजेल लक्षात घ्या. Thank you.